एक ओव्हर आणि 13 रन, समोर होता मिसबा उल हक. ही मॅच होती भारत पाकिस्तान यांच्यातील फायनल मॅच. तिसऱ्या बॉलात सिक्सर मारल्याने पाकिस्तानची बाजू जड झाली. मात्र खरी मजा आली चौथ्या बॉलात. रन पाहिजे होते फक्त 6. सिक्स मारण्याकरता मिसबाने स्कूप शॉट मारला, पण ती कॅच गेली श्रीसंतकडे. त्यांनीही कॅच थोडक्यात पकडली आणि भारताने पहिला T20 विश्वचषक जिंकला आणि एका खेळाडूला भारताच्या इतिहासात अमर होणारा क्षण मिळाला. तो होता जोगिंदर शर्मा, 2007च्या T20 world cup टीमच्या विजेत्याचा नायक. मात्र त्यानंतर दिवसेंदिवस दिसेनासा झाला. हे जोगिंदर शर्मा कुठे आहेत, त्यांना क्रिकेट का सोडावं लागलं, अचानकपणे कुठे गायब झाले, याची संपूर्ण माहिती आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता बोला दाजीबा. जोगिंदर शर्मा यांचा जन्म 23 ऑक्टोबर 1983 रोजी हरियाणामधल्या रोहतक जिल्ह्यात झाला. प्राथमिक शिक्षण शासकीय शाळेत पूर्ण झाले. वडील पोलीस विभागात सब इन्स्पेक्टर होते. घरची परिस्थिती सर्वसामान्य. पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं. जोगिंदर यांनी लहान वयातच स्थानिक पातळीवर क्रिकेट खेळायला सुरुवात केली. रोहतकमधील स्थानिक मैदानावर ते मित्रासोबत आणि स्थानिक क्लबसाठी क्रिकेट खेळत असत. अहोरात्र मेहनत करत होते. त्याचंच फळ मिळत त्यांनी 2002-3च्या रणजी ट्रॉफीमध्ये हरियाणा संघाकडून प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केले. मध्य प्रदेशविरुद्ध पहिल्या सामन्यात 81 धावा केल्या आणि 11 बळी घेतले. त्यामुळे त्यांची ऑलराऊंडर म्हणून ओळख निर्माण झाली. त्यांना दिलीप ट्रॉफीमध्ये नॉर्थ झोनकडून खेळण्याची संधी मिळाली. त्यांनी वेस्ट झोनविरुद्ध 8 बळी घेतले. डावखुरा बॉलिंग, डावखुरा बॅटिंग करणारा हा खेळाडू देशासाठी खेळायला सुरुवात करतो 2004 साली. 2004मध्ये बांगलादेशविरुद्ध पदार्पण केला. फलंदाजी करत 34 रन काढले, पण त्यांना एकही विकेट घेता आली नाही. त्यांची कारकीर्द फार मोठी नव्हती, फक्त 4 वन डे आणि 4 T20 सामने. पण जेव्हा इतिहास लिहिला जातो तेव्हा संख्याचा फारसा उपयोग नसतो. 2007च्या T20 world कपमध्ये शेवटचा ओव्हर टाकण्याची जबाबदारी जोगिंदरवर आली आणि त्याने मिसबा उल हकला आऊट करत भारताला पहिला T20 विश्वचषक जिंकून दिले. 2008 ते 2012 दरम्यान ते चेन्नई सुपर किंगकडून IPL खेळले. तिथे ते 2010 आणि 2011मध्ये विजेत्या संघाचा भाग होते, पण IPLमध्ये त्यांना फारशी कामगिरी करता आली नाही. त्यानंतर क्रिकेटमधून जोगिंदर हळूहळू गायब झाला. काही दुखापतीमुळे आणि स्पर्धेमुळे त्याला संघात स्थान मिळवता आलं नाही. दुखापतीमुळे त्यांचा फिटनेससुद्धा कायम नव्हता. या धावपळीच्या युगात त्यांना योग्य फिटनेस ठेवणेसुद्धा अवघड जात होतं. मिसबा उल हकची विकेट घेतल्याने जोगिंदर शर्माला संपूर्ण भारताने डोक्यावर घेतलं होतं. सगळीकडे जोगिंदर शर्मा हे नाव प्रख्यात जगभर गाजले होते. दुखापतीमुळे फिटनेस नव्हता, फार्मात नसल्याने टीममध्ये स्थान मिळत नव्हते. त्यामुळे हळूहळू क्रिकेटपासून दूर जाऊ लागला. पण देशसेवा करण्याची इच्छा होतीच.
पण इथे जोगिंदर शर्माची खरी कहाणी सुरू होते. 2011मध्ये स्पोर्ट कोट्यामधून त्यांना हरियाणा पोलीसमध्ये DSP म्हणून नियुक्ती मिळाली. कोविड-19च्या काळात जोगिंदर शर्मा एक फ्रंटलाईन वॉरियर म्हणून समोर आला. त्याने नागरिकांच्या सुरक्षेसाठी जीव धोक्यात घालून ड्युटी केली. त्यांच्या कार्यनिष्ठतेचं कौतुक संपूर्ण देशभर झाले. जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून काम करू लागले. जोगिंदर शर्मा हरियाणामध्ये DSPची जबाबदारी सांभाळत आहेत. ते युवकांना मार्गदर्शन करतात, देशासाठी प्रेरित करतात आणि पोलीस खात्यात आपलं कार्य बजावत आहेत. 2023मध्ये सर्वच प्रकारच्या क्रिकेटमधून जोगिंदरने निवृत्ती जाहीर केली. क्रिकेटच्या मैदानात देशासाठी विजय मिळवणं हे मोठं काम असते, पण त्यानंतर देशासाठी झटणं हे खरी देशभक्ती आहे. जोगिंदर शर्माचा प्रवास आपल्याला शिकवतो की हिरो बनण्यासाठी सतत झगडावं लागते, मग ते बॉलिंग पिच असो किंवा रस्त्यावरची ड्युटी. अशा देशप्रेमीला बोला दाजीबाकडून मानाचा मुजरा. एकंदरीत दुखापतीमुळे फिटनेस गेल्याने आणि योग्य फॉर्म न गवसल्यामुळे जोगिंदर शर्मा क्रिकेटपासून हळूहळू दूर जाऊ लागला. मात्र तो अजूनही DSPच्या भूमिकेत देशाची सेवा करतोय. अशा या भारतीय क्रिकेटपटूला बोला दाजीबाकडून मानाचा मुजरा. जर ही आपल्याला माहिती आवडल्यास आपण एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.